मी तुम्हाला बाजऱ्याच्या खारोड्या कशा करतात ते सांगत आहे. 2 किलो बाजरे घेतले, ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. 2-3 पाण्याने धुवायचे, म्हणजे त्यावरची माती कचरा जो काय असेल तो निघून जातो. त्यानंतर एक कपडा घ्यायचा, त्यामध्ये टाकूनही त्यातलं पूर्ण पाणी निथरवून घ्यायचं आणि ते घरातच वाळू घालायचे, बाहेर वाळू घालायचे नाही, कारण आपल्याला ते कडक वाळू द्यायचे नाही आहेत. आणि एका कपड्यावर ते अंथरून त्याला हा असे छान पतले पतले पांगवून घ्यायचे. ओलसर असतानाच ते त्या कपड्यामध्येच असे त्याचे असे गोलाकारात असे गठोडेसारखे बांधून ठेवायचे. आता हे आपण काढलेले आहे, हे पाय असे ओलसरच हाताला लागत आहे. आता ते असे पूर्ण मोकळे करायचे आणि मिक्सरच्या भांड्याला मध्ये टाकून काढून घ्यायचे. याची पेस्ट बारीक करायची नाही, रवाळच करायची आहे, कारण जर जास्त बारीक केली तर त्या खारोड्या फार कडक लागतात आणि त्या जाड चाळणीने अशा चाळून घ्यायच्या. अशा प्रत्येक वेळी ते जाडसर मिक्सरला टाकायचं, काढून घ्यायचं, असं करत राहायचं. आता हे तुम्हाला जवळून दाखवते मी याची पेस्ट कशी झाली आहे ते. आणि त्यानंतर हे वरती जे आहे जाडसर राहिलेलं ते यामध्ये टाकायचं. थोडंफारच जाडसर ठेव, म्हणजे जो रव्यासारखा भाग असतो तो यामध्ये टाकायचा. त्यानंतर हे सगळं एका पाण्यामध्ये भिजवायचं. याची पातळ, जास्त पाणी नाही टाकायचं, घट्टसरच पाणी टाकायचं आणि ते कालवून ठेवायचं. नंतर मिक्सरच्या भांड्यातनं लसण आणि जिरे टाकायचे. आवडत असल्यास हिरवी मिरची टाकून तुम्ही तेही बारीक करू शकता. मी लाल तिखट टाकणार असल्यामुळे मी हिरवी मिरची टाकली नाही. याची बारीक, अगदी एकदम बारीक पेस्ट करायची पाणी टाकून, बिलकुल पतली झाली तरी चालेल.
झाकण दे.
त्यानंतर पातेल्यात पाणी ठेवायचे, त्यामध्ये ती लसण जिऱ्याची पेस्ट टाकायची. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी मीठ घालायचे. मीठ तुम्ही तुमच्या टेस्टच्यानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक वाटी यामध्ये तीळ घालायचे. तीळ यामध्ये भरपूर घालायचे, म्हणजे त्याची टेस्ट अगदी छान लागते. हे मिक्स करून घ्यायचं चमच्याने किंवा घोटणीने, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे. आता मी हिरवी मिरची घालत नसल्यामुळं मी यामध्ये एक वाटी तिखट घातले. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि याला छान अशी एक उकळी येऊ द्यायची, म्हणजे मग ते आणि ते जे मिश्रण आहे पातेल्यात आपण पाणी टाकून काढलेलं त्यामध्ये थोडं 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 करत टाकायचं आणि इकडे सारखं हलवत राहायचं, म्हणजे त्यामध्ये गाठी होणार नाहीत आणि हे छान मिक्स होऊन जाईल. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे आणि आपल्याला पूर्ण शिजेपर्यंत सारखं हलवत राहायचं, म्हणजे याला जोपर्यंत घट्टपणा येत नाही आणि घट्ट अगदी शिजत नाही. आता आणि घट्ट शिजत आलं की बेलना असं याच्यातून फिरत नाही किंवा घोटणी तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याने तुम्ही याला हलवायचं. चमच्याने याला नाही होत शिजवता. आता यामध्ये आपण एक वाटी तीळ परत वरून घातले आणि ते आता कालवून घ्यायचे आणि 5-1 मिनटं ते परत शिजू द्यायचे, एक वाफ येऊ द्यायची आणि त्यानंतर पाण्याचा हात घ्यायचा आणि ते शिजले की नाही पाहण्यासाठी त्यावरती हे करायचं. हाताला चिटकले नाही म्हणजे पूर्ण शिजलेले आहे. आणि आता याला रात्रभर झाकून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे उघडले आणि याला पूर्ण कालवून घ्यायचे. आता एखादे मिश्रण जर खूप सारे असले तर रात्रभरही ते असे पूर्ण थंड असं होत नाही, तर त्यामुळे त्याला असं झाकून परत 15-1 मिनटं त्याला झाकून ठेवायचं आणि त्यानंतर एका ताटात काढून घ्यायच्या आणि त्याच्या खारोड्या टाकायच्या. तुम्ही याला पाण्याचा हात घ्यायचा आणि गोळे करून याचे तुम्ही खारोड्या तोडू शकता. छोटे छोटे याचे अशा तुकडे तोडायचे वड्यांसारखे. तुम्ही याच्या चकल्याही टाकू शकता. त्याच्यासाठी फक्त मोठ्या छिद्राचा साचा लागतो. ज्या भागात तिळाच्या चकल्या सॉरी तिळाच्या कुरड्या करतात त्या च्याकडे साचे मोठ्या छिद्राचेच असतात, ते त्याच्या चकल्या टाकू शकतात. तुमच्याकडे जर मोठ्या छिद्राचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आपल्या खारोड्या आता तयार झालेल्या आहेत पूर्ण. अगदी त्या कडक वाळू द्यायच्या. ते उन्हावर ते 2 दिवसात त्या कडक वाळतात जर ऊन कडक असेल तर, नाहीतर 3-4 दिवसही लागू शकतात. आता या 2 दिवसात अगदी कडक वाळून झालेल्या आहेत माझ्या. आता त्यानंतर तुम्हाला दाखवते, मी कढईमध्ये तेल ठेवलं. तेल हे अगदी कडक तापू द्यायचं. नंतर मीडियम फ्लेमवर करून त्याला तळून घ्यायचं. याला जास्त लालसर करायचं नाही ह्या, कारण लालसर केल्या की त्या अशा कडसर लागतात. पण अशा मीडियम फ्लेमवर अशा छान तळून झाल्या की त्या प्लेटामध्ये काढून घ्यायच्या आणि त्याच्यासोबत त्या तशाही खाऊ शकता, तळूनही खाऊ शकता आणि कच्च्याही खाऊ शकता. तव्यावर थोडेसे तेल टाकूनही फ्राय केले तर छान लागतात. आता त्याच्यासोबत खाण्यासाठी थोडेसे शेंगदाणे तळलेले आहेत, हे पण तळून घ्यायचे आणि त्याच्या खारोड्यासोबतही खायचे. खाण्यासाठी तयार आहे खारोडे आणि शेंगदाणे. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला माझ्या रेसिपीज, आर्टच्या वस्तू, रांगोळ्या जे काय मी टाकते ते तुम्हाला कसे वाटते हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. SV art creativity.